नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे, कारण की जे काय अतिवृष्टी अनुदानाचं उर्वरित अनुदान आहे तर ते सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील अनुदानाचं वितरण झालं नाही, तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा नेमकं काय करायचं याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या ज्या काही शासनाच्या योजना असतील, काही अपडेट असतील तर हे सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानाचं जे काही उर्वरित अनुदान असाल, तुम्हीच पाहिलंच असाल, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा झालेलं आहे. याच्यामध्ये ativrasti anudan असाल, याच्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा GR, September महिन्याचा GR, या दोन्ही GRचे पैसे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले होते. परंतु काही असे शेतकरी उरत होते की त्यांच्या खात्यामध्ये अद्याप एकही रुपया जमा झाला नव्हता, तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत. आता याच्यामध्ये कोणते शेतकरी पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव नव्हतं, तसेच ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID card आला नव्हता किंवा ज्या शेतकऱ्यांचा VK number पण आला होता परंतु त्यांचा आधार सीडिंग नव्हतं किंवा काही शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केली नव्हती, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून हे अनुदानाचे वितरण चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अनुदानाचे पैसे मिळाले का, मिळाले नसतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत आहोत. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा फार्मर ID काढला का, तुम्ही तुमची KYC केली का, KYC केली नसेल ती सुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून प्रश्न विचारा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. तर मित्रांनो, हे होतं अतिशय महत्त्वाचं अपडेट, जे की ativrasti anudan 2025 जे काय उर्वरित शेतकरी आहेत तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ह्या अनुदानाचं वितरण झालेलं आहे. आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्याप देखील एकही रुपया मिळाला नाही तर त्या शेतकऱ्यांचं नेमकं कारण काय आपण हे बघणार आहोत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्याप देखील एकही रुपया मिळाला नाही तर त्याचं मुख्य कारण म्हणजे काय, तर त्या शेतकऱ्यांचा फार्मर ID card नसणं किंवा त्यांचं यादीमध्ये अद्याप देखील नाव आलेलं नसेल तर त्या सर्व शेतकऱ्यांनी आपला फार्मर ID काढून घ्या. तसेच तलाठी कार्यालयामध्ये जा, त्यांना सांगा की माझा VK number आला नाही, त्यांना VK number मागा. जर एखादा तलाठी तुमचं काम करत नसेल तर त्याची तक्रार डायरेक्ट तहसीलदार अधिकारी आहे त्यांच्याशी करा, जेणेकरून तुम्हाला तुमचं अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, हे होती महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि चॅनल जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.